कांद्यावरील निर्यात शुल्क केंद्र शासनाने हटवल्यानंतर कांदा बाजार भावावर त्याचा परिणाम जाणवलाय व कांदा पाच हजार पार गेला असला तरी केंद्र सरकार विरोधात कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून निर्यात शुल्क कमी करण्याचा निर्णय कांदा साठवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या फायद्यासाठी केला की नाफेड मार्फत खरेदी केलेला कांदा व्यापाऱ्यांमार्फत निर्यात करण्यासाठी केला असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केलाय. काय भावना व्यक्त केल्या आहेत शेतकऱ्यांनी? आमचे नेवासाचे प्रतिनिधी सोपान भगत यांनी घोडेगाव येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी साधलेला संवाद पाहूयात.
काल केंद्र सरकारने कांद्यावरील निर् निर्यात शुल्क हटवल्यानंतर आज कांदा घोडेगाव नेवासा तालुका असेल या तालुक्यातील जे घोडेगाव या ठिकाणी कांदा मार्केटवर आज कांदाच्या भावामध्ये तेजी आलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहे. आता आज कांद्याची भावात वाढ झालेली पाच हजारांनी पार केलेला आहे कांदा, परंतु शेतकऱ्याला याचा फायदा होईल का नक्की?
आता भाव वाढल्यामुळे शेतकरी यात खुश आहे, पण हे जर समजा शुल्क शासनाने जर समजा दोन महिन्यापूर्वी हटवलं असतं तर शेतकऱ्याला अजून लई फायदा झाला असता. आता ह्या भावात समजा आता हे व्यापाऱ्याला समजा आता नाफेडचा जर समजा त्यांनी कांदा काढला आणि तो जर व्यापाऱ्यामार्फत जर समजा त्यांनी निर्यात केला तर यात शेतकऱ्याला काय फायदा नाही ना. आता व्यापाऱ्याला आता शेतकऱ्याकडे आहे ना, शेतकऱ्याकडे उगा थोडा कांदा शिल्लक राहिला आहे, दहा वीस टक्के फक्त दहा वीस टक्केच कांदा शिल्लक आहे शेतकऱ्याकडे.
दहा टक्के दहा टक्के दहा टक्के वीस टक्के असं त्याच्या पुढं नाही. ऐंशी टक्के कांदा शेतकऱ्याकडे संपलेला आहे.
ज्यांच्याकडे पाचशे पाचशे बॅग होते त्यांच्याकडे आज पन्नास बॅग आहेत फक्त. ज्यांच्याकडे पाचशे बॅग शिल्लक उत्पादन होतं त्यांच्याकडे फक्त पन्नास बॅग आहेत.
याच्यामध्ये ऐंशी टक्के शेतकऱ्याचा कांदा संपलेला आहे, फक्त वीस टक्के शिल्लक आहे शेतकऱ्याकडे.
आणि याचा आता शेतकऱ्याला फायदा किती होणार आहे?
तुम्हाला काय वाटतं, काय होईल का फायदा?
नाही नाही आता वीसच टक्के शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक आहे, ऐंशी टक्के शेतकऱ्याकडे कांदा संपलेला आहे. याच्यामध्ये ऐंशी टक्के हा व्यापाऱ्याचाच फायदा होणार, शेतकऱ्याचा फायदा होणार नाही. कारण हा यो जो भाव होता यांनी एक पंचेचाळीस दिवसापूर्वी म्हणजे दीड महिन्यापूर्वी हा भाव पाहिजे होता, कारण त्या टायमाला शेतकऱ्याकडे एक पन्नास ते पंचावन्न टक्के कांदे लोकांकडे शिल्लक होते, म्हणजे माल शिल्लक होता. आणि आता त्याचा उपयोग नाही, कारण शेतकऱ्याला एक रुपयाचा पण फायदा नाही याच्यामध्ये. वीस टक्के कांदा आहे म्हणल्यावर त्याच्यात त्याच्याकडे पाच टक्के खराब.
आज पाच हजाराच्या पुढं कांद्याचे भाव झालेले आहेत, आपण समाधानी आहेत का?
हां, नाही नाही समाधान कसं आज आहे समाधान, पण याच्या मागं याच्या अगोदर आता हत्ती हत्ती निघून गेला आणि शेपूट राहिला असं झालं. अगोदरच निर्यात जर हटवली असती तर आपल्याला योग्य भाव भेटला असता. आता हे शेवटी शेवटी हटवल्यानंतर काहीच उपयोग नाही झाला ना. याच्या मागं म महिना दोन महिने अगोदरच शेतकऱ्याला प एक तर परवडतच नाही. कांदे हे खूप खर्चाचं पीक आहे. त्या खर्चाला खर्चाचा आणि त्याचा विचार जर केला, खताचा महागाईचा विचार केला तर कांदे परवडत नाही. दोन हजार अडीच हजार असे एक हा दीड हजारांना हे निदान कमी कमी तीन हजार तरी का राहायला पाहिजे कमीत कमी. आणि शेवट निर्यात हटवली गेली पाहिजे, म्हणजे लागू नाही पाहिजे.
याच्या आधीच ते माझं म्हणणं असं होतं, सरकारने काय केलं कस शेतकऱ्याच्या पैशावर तिजोरी भरण्याचं काम केलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं बरं? काय वाटतं बरं कांदा?
म्हणजे कसं का पहिलं निर्यात शुल्क जे होतं हां ते जादा प्रमाणात लावल्यामुळं शेतकऱ्याला त्याचा बेनिफिट तर कमीच भेटला ना. आज शेतकऱ्यापाशी किती आहे?
माल कमी राहिले.
पन्नास गोणी, तीस गोणी, चाळीस गोणी. आज तुम्ही निर्यात शुल्क हटवलं तरी शेतकऱ्याला काही फरक पडतच नाही ना त्याचा, कारण तीस गोणीचे किती पैसे झाले, पहिले चारशे गोण्याचे पैसे तर आज कमीच झाले ना. त्याच्यामुळं शासनाने काय केलं की त्यांच्या शेतकऱ्याच्या पैशावरच तिजोरी भरण्याचं काम केलेलं आहे. आम्ही तर असंच बनणार आहे.
तुम्हाला काय वाटतं का?
काय बाब बाबा म्हणले तसंच ना, शेवटी हत्ती गेला आणि शेपूट राहिलं. सगळा माल शेतकऱ्या संपला. दहा दहा वीस वीस गोणीवर आले, अडीच हजाराला खताची गोणी. हो, एक फवारा मारा ठरला तर एक एकराला जवळजवळ कालच मी औषध घेतले, साडेतीन अडीच हजार रुपये खर्च आलेला आहे. आज पा तुम्ही शुल्क हटीला पन्नास रुपयांना कांदा घेऊन राहिले, पण मग आज आज उपयोग नाही त्याचा. आज काय उपयोग आहे त्याचा घेऊन? हो, हे लाडके बहिणी हे सगळं बंद करून इकडं करायचं आणि काय करायचं ते तिन्ही. हां, याच्यातच शेतकरी खुश होईल. बहिणी तरी कोणाच्या आहे? त्यांच्याच बायका आहे शेतकऱ्याच्या. बहिणी लोकांच्या आहे का? बहिणी कोणाच्या आहे? शेतकऱ्याच्याच बायका आहे. तिने ते का बंद करायचं आणि इकडं हे करून द्या ना शेतकऱ्याला. काय द्यायचं ते शेतकऱ्याला द्यावं तिने. हे लाडक्या केल्या आणि लाडके दाजी केले. जे शेतकऱ्याला करायचं ते केलेलं आहे. कांद्यावाल्याने त्यांना दाखवून दिलेलं आहे काय करायचं ते. तसं काय नाही, कांद्यावाल्यांना दाखिलं की नाही, सगळ्याला मान्य आहे की नाही? कांद्यावाल्यांना दाखिलं की नाही सगळ्यांनी? हा बस, लोकसभेला सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे. अजून दाखवून देणार ती किती काही केलं
तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला आता ही विधानसभा आली म्हणूनच हे निर्यात शुल्क हटवलं?
त्याच्यामुळेच आहे, दुसरं काय आहे? लाडकी बहीण सुद्धा त्याच्यामुळेच आहे. लाडकी बहीण सुद्धा त्याच्यामुळेच आहे, दुसरं काही नाही. हे लाडकी बहीण हे सगळं त्याच्यामुळेच आहे. ह्या तर तुम्हाला फक्त गाजर आहे, लाल गाजर दाखवले आणि गंमत. आजच्या दिनी आधार कार्ड निघेल तेव्हा लोकांना काय माहिती होतं, लाख लाख रुपये खाते देणार आहे म्हणे. सगळे भूतावणे आधार कार्डच काढायला लागले. लाख लाख आले नाही, कापले उलट. आधार कार्ड दाखवल्याशिवाय कुठलं काम होतं मला दाखवून द्या. हां, पहिलं चांगलं होतं, हे चांगलं आहे, मला दाखवून द्या फक्त तुम्ही. हो, मग तो ते गेला शेतकरी दहा आणि बारा रुपये कांदे केले आम्ही यांना, दहा आणि बारा रुपये किलो ना.
तीन महिने सांभाळण्याला शेतकरी सरकार नको आहे, पाच वर्ष सांभाळण्याला पाहिजे.
त्यावेळेस बायांच्या सुद्धा खर्च निघाला नाही. दोन हजार रुपयाला गोणी गेली
तर निर्यात शुल्क हटवल्यानंतर आज माझ्यासोबत घोडेगाव जे कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपआवार आहे या आवारातील आडतदार आहेत तागड मामा. तर मामा मला एक सांगा, काल निर्यात शुल्क केंद्र सरकारने कांद्यावरील हटवलेलं आहे, पण प्रत्यक्षातरित्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला याचा काही फायदा नाही, तुम्हाला काय वाटतं?
हा कालचा जो निर्णय झाला हा जर म मत तुगलकी निर्णय म्हटला तर ती योग्य ठरेल.
दोन महिन्यापूर्वी.
कारण गेले तेरा चौदा महिन्यापासून केंद्र शासनाने चाळीस टक्के जे निर्यात शुल्क लादलं होतं त्याच्यामुळे शेतकरी प्रचंड तोट्यात गेला. आता निवडणूक पुढे येणारा महाराष्ट्र शासनाची विधानसभेची निवडणूक पाहून हा निवडणुकीपुरता घेतलेला निर्णय असं आम्हाला वाटतं. परंतु शासनाने इथून पुढं कोणत्याही स्वरूपाची निर्यातबंदी करू नये. कांद्याच्या बाबतीमध्ये आयात निर्यातीचं धोरण हे प्लेन असलं पाहिजे. आणि शेतकरी आत्तापर्यंत मागील तीन वर्षामध्ये कांदा पिकामध्ये प्रचंड तोट्यात गेलेला आहे. हा निर्णय जर शासनाने चार पाच लोकसभेच्या अगोदर घेतला असता तर केंद्र शासनाला सुद्धा याचा फायदा झाला असता. परंतु शासनाने कुठंतरी ठीक आहे निर्णय घेतला, पण खूप खूप उशीर केला असं वाटतं. एवढे निर्यात शुल्क लावायला नको होतं. शेतकऱ्याला कमीत कमी तीन हजाराच्या वर कांदा विकला तरच त्याचा उत्पादन खर्च निघून थोडेफार पैसे त्याला शिल्लक राहतात. भविष्यामध्ये शासनाने कांद्याच्या बाबतीमध्ये कोणताही हस्तक्षेप करू नये. नाफेडचा कांदा गव्हर्नमेंट जरी रुपये दोन रुपयांनी वर घेत असेल उंच भावात सुरुवातीला, परंतु ज्यावेळेस कांद्याचे भाव वाढतात त्यावेळेस तो कांदा नाफेडचा मार्केटला येतो आणि कमी भावात विकला जातो. त्याचाही शेतकऱ्याला खूप मोठा तोटा होतो. इथून पुढे शासनाने नाफेडचा कांदा रेशनिंगवर फ्री वाटावा, परंतु मार्केटला आणून ते विकू नये का त्याचा तोटा शेतकऱ्याला होणार नाही. शासनाने हे कांद्याच्या बाबतीचं धोरण हे स्थिर ठेवावं का जेणेकरून कधी अतिरिक्त उत्पादन तर कधी खूपच कमी उत्पादन याच्यामुळं जे बदल होतो तो होणार नाही. शेतकऱ्याच्या प्रती शासनाने सहानुभूतीचं धोरण अवलंबावं अशी आमची शासनाला विनंती आहे.
तर एकंदरीत विचार केला बघता शेतकरी केंद्र सरकार असेल राज्य सरकारवर नाराजच आहे, कारण शेतकऱ्याकडं शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार अवघे दहा ते पंधरा टक्के कांदा शिल्लक आहे आणि त्यानंतर केंद्र सरकारने निर्यात शुल्क हटवलं.